श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आज आहे रविवार, म्हणून आता पारायण वगैरे सगळं झालं माझं. उद्या आहे चंपाषष्ठी, उद्या थोडं बिझी राहील, पूजा राहील आपली, खंडेराव महाराजांचं आपलं पारायण करायचं आहे, सगळ्यांनीच पारायण करावं. तर आज तुम्हाला विषय समजला असेल, जे प्रश्न उत्तर आधी घेतले असे होते मी, त्याच प्रकारे आता पण प्रश्न उत्तर आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देईल, जेणेकरून कमेंट ज्या असतात त्याच्यात वाचून तेवढ्यापुरता राहतात, पण बऱ्याच लोकांना मनात प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आणि अजून एक सांगेल, उद्याच्या दिवशी बघेल मी, जसं जमेल तसं व्हिडिओ टाकेल, कारण मलाही पूजा अभिषेक वगैरे सगळ्या गोष्टी राहतील उद्याच्या दिवसाला आणि थोडी घाई गर्दी चालू आहे माझी. नंतर मग तुम्हाला कळेलच, एक दोनच व्हिडिओ आपले जे महत्त्वाचे आहेत ते आहेत थोडेसे, ते मी टाकेल एक दोन जे आहेत ते. तर आता मी प्रश्न उत्तरांना सुरुवात करते. पहिला प्रश्न असा होता की ताई, देवांच्या समोर आपण जर पाठ मांडणार आहोत देवाच्या समोर गुरुचरित्र पारायणाचा, तर आपण देवपूजा कशी रोज करायची? तुम्हाला सांगू का, आपल्याला पाठ कुठे मांडायचा आहे, वेगळा मांडायचा आहे, देवघराच्या पुढेच नाही मांडायचा आहे पोथीचा पाठ, मांडणी ही वेगळी मांडायची. आपला मांडणीचा व्हिडिओ आलेला आहे. देव आपण जो गुरुचरित्र पाठ मांडणार आहोत तो देवघराच्या बाजूला मांडायचा आहे, किंवा आपल्याला जिथे कम्फर्टेबल वाटेल आपल्या घरामध्ये, मात्र तो रूम स्वच्छ करून घ्यायचा आहे ज्या रूममध्ये आपण पारायण करणार आहोत, आणि एका ठिकाणी मांडणी मांडायची. जसा पाठ मी सगळी दाखवलेली मांडणी तशी मांडणी आपल्याला मांडायची आहे. असं नाही की देवघराजवळच मांडा, तसंही काही एक नाही, जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल, सावली पडणार नाही जेणेकरून, अशा ठिकाणी तुम्हाला पाठ मांडायचा आहे. एक मांडणी राहील आपली आणि दुसरा आपला ग्रंथ राहील, ठीक आहे, या प्रकारे. आता दुसऱ्या दादांचा प्रश्न असा होता, ताई ग्रंथ हातात घेऊन वाचायचा का किंवा एका दिवसात ग्रंथ होऊ शकतो? गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही बघितला नसेल बाय चान्स, म्हणून तुम्ही असा प्रश्न विचारलेला आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा एका दिवसीय करणं हे फक्त आपलं दत्तधाम किंवा गाणगापूर, पिठापूर अशा ठिकाणी जे होतात ना, किंवा दिंडोरीला हो केले जातं पारायण, तशाच ठिकाणी होऊ शकतं, घरी करणं शक्य नाही आहे. तीन दिवसीय पारायण सुद्धा हे घरी करणं शक्य नसतं, बाय चान्स क्वचित लोक करत असतील मी सांगते, पण मी पण नाही करू शकत. तीन दिवसात हँडल करणं शक्य नसतं, खूप म्हणजे बसायला स्टॅमिना लागतो त्या गोष्टीचा. तर आपण दिंडोरी किंवा मोठे मोठ्या ठिकाणी घेण्यात येतात, तर घरी आपण करायला सात दिवसात जे पारायण केलं जातं गुरुचरित्राचं ते आपण करणार आहोत आता जे होणार आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर राहील. तर एका दिवसात नाही होत आणि हातात घेऊन ग्रंथ वाचत नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा पाटावर ठेवला जातो, जेणेकरून तो पाट आपल्याला सात दिवस हलवायचा नाहीये. आपण जिथे मांडणी मांडणार आहोत तिच्या बाजूला एक मॅट टाकून ठेवायचा आहे. दत्त महाराज आपला जे वाचन करत असतो ते ऐकायला येत असतात, ठीक आहे, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे की सप्ताह आधी किंवा मग नंतर आपण पारायण करू शकतो का? आता बऱ्याच दोन तीन का बऱ्याच लोकांचा हा प्रश्न होता की ताई मी सतरा तारखेला सो वीसला चालू होणार आहे, ठीक आहे, तर सतराला चालू करू शकते का किंवा अठरा तारखेला चालू करू शकते का, असे प्रश्न होते. किंवा मग वीसला चालू होणार आहे तर एकवीसला किंवा बावीसला मी चालू करू शकते का? हे बघा, आपल्याला जे मठात केले जातात ते वीसपासून सुरुवात, म्हणजे तो नियम आहे वीस ते सत्तावीस किंवा सव्वीसचा जो असतो तो म्हणजे एक साथ सगळे आपण पारायण करत असतो. ठीक आहे, म्हणजे मठाच्या नियमानुसार सगळे पारायण करत असतो आपण, एकाच वेळी एकच दिवस असतात सगळे. पण जर कोणाचा प्रॉब्लेम असेल, काहीतरी अडचणी असतील तर त्यांना जर आधी करायचं आहे तर ठीक आहे, आपण करू शकतात. शेवटी कसं आहे, सगळ्यात आधी महत्त्वाचं आपलं मन, आपला भाव, आपली इच्छा असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी कुठलीही सेवा करा, मी गुरुचरित्रच नाही सांगते, तर कुठलीही तुम्ही सेवा करा, त्याच्यासाठी तुमचा भाव असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही नि म्हणजे नक्कीच करू शकतात, आधी केलं तरी आणि नंतरही केलं तरी काही हरकत नाही. फक्त एवढंच असतं, आपल्या मठात किंवा केंद्रात जे केलं जातं त्या कालावधीमध्ये सगळ्यांचं सारखं पारायण, कारण गुरुमाऊली आपल्याला सांगत असतात जी भूपाळी आरती घेतो त्याच्यानंतर सगळ्यांनी पारायण सहसा करायचं असतं. तर पण कसं ऑफिस असतं, काहीतरी गोष्टी असतात म्हणून नडतं. आता पुढचं मी तुम्हाला प्रश्न सांगते, भावार्थ वाचावा का? जे गुरुचरित्रामध्ये भावार्थ दिलेला असतो मराठीत तो वाचावा का? तर मी वाचत असते, कारण त्याच्याने आपल्याला स्पष्टपणे आपल्याला जो अध्याय आहे अध्यायमधलं समजत असतं. तर तुम्ही समजून घ्या, जर पहिल्यांदा वाचन करत असणार तर. मी पहिल्यांदा सगळं व्यवस्थित वाचलं होतं, नंतरच्या कालावधीमध्ये ते प्राकृतमध्ये आहे गुरुचरित्र, असं पण नाही की पूर्ण संस्कृत आहे, ते आपल्याला बिलकुल म्हणजे स्पष्ट कळून जातं. जर तुम्ही पहिल्यांदा वाचत करत असणार तर मराठीत वाचा असं मी सांगेल, कारण ते आपल्या अध्यायामध्ये काय दिलेलं आहे ते आपल्याला समजणंही तेवढं आवश्यक आहे. आणि जर तुमचं वाचन झालेलं असेल तर तुम्ही प्राकृतमध्ये डायरेक्टली वाचलं तरीही चालेल, कारण केंद्रांमध्ये प्राकृतच घेतलं जातं पूर्णपणे. पुढचं मी तुम्हाला सांगेल. आता हे झालं पोथी मांडीवर घेऊन, तो झाला प्रश्न पूर्ण, एक दिवसात तो पण झाला. सकाळी दोनला वाचले तर चालेल का? तर नाही चालणार. आपल्या गुरुचरित्र ग्रंथामधलाच नियम आहे की सकाळी तीन पासून ते दुपारी चारच्या आत आपल्याला वाचायचं आहे. बारा ते साडेबारा हा टाइम स्किप करायचा आहे आपल्याला, तर नाही वाचू शकत. तीन नंतर कसं असतं, ब्रह्ममुहूर्त चालू होतो आपला, तर त्यानंतर तुम्ही वाचू शकता. बारा ते तीन कालावधी हा कालावधी चांगला नसतो रात्रीचा वाचनासाठी, म्हणून नाही वाचू शकत. तर तुम्ही तीन पासून सकाळी तर चार वाजेपर्यंत वाचू शकतात. बारा ते साडेबारा वाचन करायचं नाहीये. प्रहर सेवा मठातच होतात आणि मठ नाही आमच्याकडे, मग काय करायचं? मठ सापडेल, मिळेल, बघा शोधा, तुम्हाला नक्कीच मिळेल. तर असेल तर करा, कारण प्रहर सेवा सेवा जी असते ती याग आणि प्रहर सेवा या मठातच होतात, त्या कुठेही घेतल्या जात नाही. जर मिळालाच तुम्हाला मठ, शोधा, थोडा शोध लावा, दिंडोरी प्रणित मठ आहे का, मिळाला तर करा, नाही मिळाला तर मग आपणही काही करू शकत नाही त्या गोष्टीला. पुढचं, विधवा बाया करू शकतात का? विधवा ज्या स्त्रिया आहेत त्या गुरुचरित्र पारायण करू शकतात का?
सगळे करू शकतात. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुमचं मन पवित्र असेल तर कुठलाही ग्रंथ, गुरुचरित्र नाही कुठलाही ग्रंथ कुणीही वाचू शकतं, त्याला काही अडथळे नाही आहेत. विधवा स्त्रिया, मुलं मुली, म्हातारा म्हातारी सगळे कोणी वाचू शकतात. पाळीच्या कितव्या दिवसापासून पारायण करावे? सहाव्या, सातव्या. आता गुरुचरित्र पारायणाला तुम्ही बसणार आहात तर नेम नेमकं मासिक धर्म जर आलेला असेल तर ताई मग मला सातवा दिवस येतोय मग चालेल का? तर तुम्हाला सांगेल, सहाव्या दिवसापासून आपल्याला चालत असतं, सातव्या दिवसापासून चालत असतं. आपल्या शरीराची म्हणजे ते हे असतं, प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं, तर सहाव्या सातव्या दिवसापासून चालेल वाचन करायला, काही एक हरकत नाही. पूजा कशी मांडावी आपला व्हिडिओ झालेला आहे, तो तुम्ही बघा, पूजा मांडणी त्याच्यात दिलेली आहे. विष्णू सहस्रनाम स्वतः वाचायचं की मोबाईलला लावायचं? विष्णू सहस्रनाम संस्कृत आहे पूर्ण, तुम्हाला वाचन करता आलं तर नक्कीच वाचा, नसेल वाचन करता आलं तर मोबाईलला लावा. पण मोबाईलला लावल्यानंतर आपण तिथे पूर्ण भाव श्रद्धेने हात जोडून आपण पाठाच्या ग्रंथाच्या समोर बसायचं आहे आणि हात जोडून बसल्यानंतर पूर्ण ग्रहण करायचं आहे ते. ठीक आहे, असं नाही की तुम्ही लावून दिलं आणि घरात फिरताय, हे चालणार नाही. मोबाईलला लावल्यानंतर तुम्ही तिथेच बसायचं आहे. विष्णू सहस्रनाम रोज जेव्हा लावणार आहेत तेव्हा, म्हणजे जर तुम्हाला वाचन करता येत असेल तर तुम्ही वाचा स्वतः, ज्याला वाचता येत नाही त्याच्यासाठी सांगेल. मठात बसले तर दिशा कोणतीही असते का? आता मठात बसलं आणि तिथे जर दक्षिण दिशा आली तर तुम्हाला सांगू का, मठामध्ये आपल्यापेक्षाही ते जास्त काळजी घेत असतात, जे मठात सेवेकरी दादा असतात ना, कारण तेच आपल्या दिशा ठरवतात आणि ते पाट मांडणी असते ना, लाईनीत मांडले जातात सगळे, ते व्यवस्थित दिशा घेऊनच आपले पाट मांडतात. तसं काही एक नाही की दक्षिणेला तोंड की इकडे तोंड का तिकडे तोंड. मठात झालं ते. दिवस असताना म्हणजे प्रेग्नन्स असता दिवस असताना पोटात बाळ असताना सेवा करू शकतो का? तर तुम्हाला सांगू, नक्कीच सेवा करू शकतात, काही एक प्रॉब्लेम नाही आहे. फक्त कसं असतं सांगू का, सातव्या महिन्यानंतर बघा आपल्याला बट बसणं उठणं ह्या गोष्टी जास्त होत नाहीत, म्हणून आपल्याला जवळजवळ दोन तास धरून चला तुम्ही, दोन अडीच तास जे असतात ते, तर त्याच्यासाठी तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं का? तुमची तब्येत बिघडायला नको. कधीही स्वामी आपले गुरु आहेत, गुरु म्हणजे आई वडील सगळं काही ते आहेत, आपल्याला त्रास होईल असं ते कधीच हे करणार नाहीत. तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही नक्कीच पारायण करू शकता, मात्र सातव्या महिन्यानंतर टाळा, त्याच्या आधी तुम्ही करा. आणि त्याच्या आधीही तुम्हाला जर डॉक्टरांनी बेड रेस्ट वगैरे काही दिलं असेल तर मी सांगेल तर राहू द्या सेवा, बाळ झाल्यानंतर निवांत स्वामी आहेत, आपली माऊली आहे, त्यांना जास्त काळजी आहे आपली, तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकतात.
फोनवर ऐकलं तर चालते का? गुरूचरित्र पारायण हे फोनवर कधीही ऐकत नाही, पण मी त्यांना हो बोलली आहे. फक्त तुम्ही वाच ऐकलं त्याचंही पुण्य तेवढंच असतं, पण तुम्ही मांडणी वगैरे करू नका, काही करू नका, नुसतं ऐकलं तरीही चालेल, हात जोडून काही हरकत नाही. बाकीच्या गोष्टी तुम्ही ह्या करू नका असं मी सांगेल. ऐकल्याने, ग्रहण केल्याने तेवढं ज्ञान आपल्याला मिळत असतं. पण हे पोथी किंवा तुम्ही पारायण जे केलं जातं घरात, ह्या गोष्टी तुम्ही म्हणजे तसं काही करू नका असं मी सांगेल. म्हणजे असं नाही की तुम्ही ऐकतायत आणि ह्या सगळ्या गोष्टी करतायत, पाठ मांडतायत, पोट पोथी समोर ठेवतायत आणि मोबाईलला लावून तुम्ही नुसते बोटं फिरवतायत, ते चालत नाहीत, ते लक्षात घ्या. मग नुसतं ऐकायला, ग्रहण करायला आपण आत्मसात करत आहोत त्याच्यामधून काहीतरी, हां मग ते ओके आहे, त्याला मी काही बोलणार नाही, पण या पद्धतीने तुम्ही करू शकत नाही गुरूचरित्र पारायण. आता गुरूचरित्र पारायण कालावधीमध्ये दूध चालते का? दूध चालते, काही हरकत नाही. आपण पैसे देऊन आता प्रत्येक गोष्ट आपण भाजीपालाही म्हटलं कुठलंही बघा, आपण जे खाणारे बटाटे खाणारे, भेंडी खाणारे, ती पण तर विकतच आणत असतो, तर दूध चालते, त्यामुळे खाऊ शकतात. वाटल्यास दही जे असतं, दहीही चालतं, पण दह्याने काय होतं, आळस येतो जास्त, आंबट असतं, आंबट पदार्थाने थोडा आळस येत असतो म्हणून, आणि आळस यायला नको आपल्याला सात दिवसात असं आपलं शरीर ठेवायचं आहे. झोपायला काय वापरायचे? झोपण्यासाठी आपण मॅट, चटई, घोंगडी असेल घोंगडी पण वापरू शकतात. अतिउत्तम घोंगडी जर असली तुम्हाला तर ती पण वापरू शकतात. चटई असेल ती पण वापरू शकतात. नंतर तुमच्या घरात जर अशी गोधडी वगैरे किंवा ब्लँकेट असतील धुवून चुवून ठेवलेले व्यवस्थित ठेवा, ते पण तुम्ही टाकलं तरी चालेल. गादी तक्के फक्त घ्यायचं नाही आहे, एवढं मी तुम्हाला सांगेल. नंतर माणसांनी दाढी कटिंग करायला चालेल का? तर कटिंग तुम्ही अगोदर करून घ्या आणि दाढी तुम्ही रोज करायची आहेत, हा एक पण नियम आहे, पण मी एवढं काही सिरियस या विषयावर बोलली नाही. दाढी रोज केली ना अतिउत्तम माणसांनी पारायण कालावधीमध्ये जे पारायण करत असतात त्यांनी. आता सोहळं नाही तर काय करायचं? आमच्याकडे सोहळंच नाही येत ताई, मग आम्ही काय करू? तर तुमच्याकडे धोती असेल, कोरी धोतर जे बोललं जातं, धोती असेल, लुंगी असेल, नववालं कोरवालं ते पण तुम्ही लावलं तरी चालेल. मधले कपडे जे आहेत ते आपल्याला परिधान करायचे नाहीत, आपले तो नियममध्ये मी सांगितलेलं आहे सगळं, आता मी ते रिपीट करत नाही. फक्त सोहळं नसलं म्हणून पारायण करत नाही आहे हे बरं नाही आहे, तर तुम्ही लुंगी किंवा धोतर वगैरे असं काही लावू शकतात, किंवा जे कपडे की तुम्ही परिधान केलेले नाही, चांगले कपडे आहेत आपले रोजच्या जीवनातले नाहीत, असे कपडे परिधान करा. मात्र तुम्हाला सांगेल, बेल्ट ज्या चामड्याच्या वस्तू आहेत ते वाचन करत असताना तुमच्या बेल्ट झालं किंवा आपलं पर्स झाली छोटी माणसांची, ती वापरू नका वाचन करत असताना, ते बाजूला काढून ठेवा. नंतर आपण मग ड्युटीवर जायच्या वेळेस आपण चप्पल झाली चामड्याची ती परिधान करू शकतो, बेल्ट परिधान करू शकतो. फक्त वाचन कालावधीमध्ये ते आपल्याला परिधान करायचं आणि अंगावर नाही राहू द्यायचं.
पुढचं मी तुम्हाला सांगेल की आरती कोणती घ्यावी आणि केव्हा करावी आरती. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की ताई आरती कोणती करू, मग मी आरती कुठलीही घेऊ शकता, दत्त महाराजांची घ्या, एक एक स्वामी महाराजांची घ्या. तुम्हाला जमतच नाही आरती तर मोबाईलला लावा आणि आपण आरती करायची, पण दोघी वेळ आरती करायची. आता केव्हा करायची ताई, मी जर दुपारी वाचणार आहे बारा नंतर, साडेबारा नंतर, तर मग आरती आरती सकाळी आपण देवपूजा करत असतो ना तेव्हा आरती करून घ्यायची, संध्याकाळी पण आपण देवपूजा करतो तेव्हा आरती करून घ्यायची. तुम्ही वाचन केव्हाही करा, मग नऊ वाजता बसत असणार तुमचा टायमिंग किंवा साडेबाराला बसताय वाचनाला, तुमच्या टायमानुसार तुम्ही करू शकतात. तर एका ताईंचा प्रश्न आहे, ताई आवरून निवरून दुपारी थोडं खाल्ल्यानंतर मी करू शकते का? अवश्य करू शकतात, काही हरकत नाही. फक्त एवढं सांगेल की आळस येईल असं जेवण जसं थोडंच घ्या, म्हणजे तुम्हाला आळस यायला नको याची काळजी तुम्ही स्वतःवर अवलंबून ठेवायचा आहे तो प्रश्न. कलशाची पाने रोज बदलावी का? तर नाही, कलश हा हात लावायचा नाही, असंच्या असं राहू द्यायचा. सात दिवसानंतरच कलशाला हात लावायचा आहे, आपण पानं बदलावायची नाहीत. महालक्ष्मी गुरुवार पारायण काळात येत आहे, तर मग महालक्ष्मीचा पाठ दुसरा आणि जो पारायणचा पाठ असतो तो दुसरा मांडायचा का, म्हणजे दोन कलश मांडायचे का? तर हो, महालक्ष्मीचा गुरुवार वेगळा असतो, गुरुचरित्राचा कलश हा वेगळा असतो, म्हणून वेगवेगळे पाठ राहतील, हे लक्षात घ्या. ती मांडणी लगेच उचलायची का, म्हणजे आपण जसं उचल उचलतो शुक्रवारी, तर हा जसं आपल्या गुरुवारची पूजा आहे ती वेगळी आहे आणि ही जी आहे पारायणची ही वेगळी आहे, हे लक्षात घ्या. तर त्याची पद्धत जी आहे तीच ठेवायची, याची पद्धत जी आहे ही वेगळी ठेवायची. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. पुढचं तुम्हाला सांगेल की पुढचा प्रश्न आहे की मला गुरुचरित्र वाचता येत नाही तर मी फोनवर ऐकले तर चालेल का? नुसतं ऐकायला चालेल. मी परत तेच सांगेल, मांडणी तुम्हाला मांडता येणार नाही, फक्त ऐकायचं, ग्रहण करायचं, आत्मसात केलं तरीही तेवढंच पुण्य असतं. त्यामुळे असं नाही आहे की तुम्ही पाठच मांडायला पाहिजे, त्याच्यासाठी फक्त आत्मसात करायचं. तुम्हाला वाचन करता येत नाही म्हणून सांगेल तर चालतं. आपल्या मठांमध्ये तुम्ही जर असेल मठ जवळ, तिथे जाऊन पण आपण लाऊडस्पीकरवर एक व्यक्ती व गुरुचरित्र वाचन करत असतात, बाकीचे आपल्या जे ग्रंथ असतात ते वाचन करत असतात हळू आवाजात, तर तुम्ही तिथे जाऊनही ऐकलं तरी हरकत नाही, तर म्हणजे त्याचंही तेवढंच पुण्य राहतं. गुरुचरित्र ग्रंथ आपण वाचन करण्यापूर्वी काय काय वाचावं, आता वाचन पद्धती जो व्हिडिओ आहे आपला त्याच्यात मी सगळं दिलेलं आहे, काय काय वाचायचं आहे, कसं वाचायचं आहे ते तुम्ही बघा. तर आपला परत एक प्रश्न आहे की आपण जे गायत्री मंत्र आहे आपला, गायत्री मंत्र रोज बोलायचा का? तर हो, गायत्री मंत्र हा रोज बोलायचा आहे, एक माळ त्याच्यात दिलेला आहे, मी वाचन पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे, तरी मी परत सांगते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, गायत्री मंत्र एक माळ घ्यायचीच आहे. कुलस्वामिनी आईचा एक माळ घेता आली तर एक माळ तीही घ्यायची, अकरा वेळा न घेता मी तर बोलते ना एक माळ घ्या, कारण मठांमध्ये एक माळ पूर्ण घेतली जाते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवार्णव मंत्र, या तीन माळी ज्या असतात या घ्यायच्या. नंतर आपण मी दिलेले तो व्हिडिओ तुम्ही बघा वाचन पद्धती म्हणून, त्याच्यात सगळं व्यवस्थित समजवलेलं आहे मी.
तर या प्रकारे हे प्रश्न होते, उत्तर होते. तर तुम्हाला बऱ्याच लोकांना हे प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. आता बघेल मी लाईव्ह जर करता आलं तर एक दिवस बघते मी, जसा वेळ भेटेल तसं सांगते तुम्हाला टाईम. मग त्या दिवशी मी तुम्हाला म्हणजे थोडंसं आपलं डिस्कशन पण होऊन जाईल त्या विषयावर. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकतात. तर चला मग सांगितलेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल, प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित मिळाले असतील तर तसं सांगत चला आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.